खानापूर विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार सुहास बाबर यांना मतदारसंघातील गावोगावी मिळतोय उत्स्फूर्त पाठिंबा. विसापूर सर्कलमधील आळते येथे प्रचार दौऱ्यादरम्यान आळते गावचे सरपंच मनोज पाटील व हनुमंत पाटील यांनी सर्व सहकाऱ्यांसह महायुतीचे उमेदवार सुहास बाबर यांना जाहीर पाठिंबा दिला. दलित महासंघाचे संस्थापक अध्यक्ष मच्छिंद्र सकटे यांनी देखील सुहास बाबर यांना दलित महासंघाचे सर्व पदाधिकारी व सहकारी मित्र यांचे पाठिंब्याचे पत्र दिले. आटपाडी येथील माजी समाज कल्याण सभापती उज्ज्वलाताई लांडगे, अशोक लांडगे तसेच लांडगे परिवार व त्यांच्या अनेक सहकार्यांनी शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केला. घरणिकी व बेरगळवाडी येथील धनाजी माने, नवनाथ माने, तुकाराम माने, किसन माने, बबन माने, मुरलीधर बेरगळ, लक्ष्मण सेठ बेरगळ, विजय शेठ बेरगळ, धनाजीदादा बेरगळ, विजय शेठ बेरगळ, ज्ञानू शेठ बेरगळ, धनाजी बोरुंगले, बाळासो बेरगळ, गोरख बेरगळ, बाजीराव दडस, प्रशांत बेरगळ, काकासो बेरगळ, रामचंद्र बेरगळ, गणेश कोलेकर, दीपक धडस, सचिन वाघमारे यांनी बाबर यांच्या पाठीशी ठाम उभे असल्याचे सांगितले. मादळमुठी येथील राहुल काळुंगे, राजू माळी, अमोल माळी, अजित मोहिते, योगेश जाधव, रितेश भरते, निलेश काळुंगे, लक्ष्मण काळुंगे, संतोष शेटे निकम, अमित काळुंगे, सुरेश काळुंगे, पिराजी माळी, सत्यवान भगत, प्रवीण निकम, संतोष भगत, दादू भगत, पप्पू निकम, शहाजी निकम, राहुल निकम यांनी सुहास बाबर यांना पाठिंबा दिला आहे. तसेच वलवण विकास सोसायटीचे माजी चेअरमन शहाजी पाटील व इतर सर्व मान्यवरांनी सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक तानाजी पाटील यांच्या उपस्थितीमध्ये जाहीर पाठिंबा दिला.